विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे चार जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी होमवर्क होता, भारतीय लष्कराने खालुबार युद्ध स्मारक कोठे उघडले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लडाख या ठिकाणी हे स्मारक उघडले आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय सनदी लेखापाल संस्थाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ही जी स्थापना आहे ती एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाली आहे. तर भारतीय सनदी लेखापाल संस्था ही भारताची राष्ट्रीय व्यावसायिक लेखांकन संस्था आहे. एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतातील सनदी लेखपालांच्या व्यवसायाचे नियमन करण्यासाठी संसदेने सनदी लेखापाल कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत एक संस्था कॉर्पोरेट म्हणून तिची स्थापना केली. American Institute of Certified Public Accounts नंतर ही जगातील दुसरी सर्वात मोठी लेखा संस्था आहे. तसेच I C A आयमध्ये कोणत्याही प्रकारचे आरक्षण नाही आणि आरक्षणाचे निकष पाळले जात नाहीत. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जागतिक क्रीडा पत्रकार दिन हा ए I P S या संघटनेची निर्मिती देखील साजरा करतो. तर ए I P एसचे पूर्ण रूप काय? तर ए I P एसचा फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल स्पोर्ट्स प्रेस असोसिएशन. तर लक्षात घ्या, हे पत्रकार अशा संस्थांशी संबंधित आहे ज्या त्यांना त्यांचा व्यावसायिक दर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतात. आंतरराष्ट्रीय क्रीडा पत्रकार संघ ने संस्थेच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जागतिक क्रीडा पत्रकार दिनाची स्थापना केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, एक जुलै हा राष्ट्रीय टपाल कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय टपाल कामगार दिनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर ही झाली आहे एकोणीसशे सत्त्याण्णवला. लक्षात घ्या, राष्ट्रीय टपाल कामगार दिन दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो. समुदायांमध्ये संवाद आणि संपर्क राखण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका ओळखून टपाल सेवा कर्मचाऱ्यांचा प्रयत्नांचा सन्मान करतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, नवीनतम ब्रँड फायनान्स अहवालानुसार कोणत्या कंपनीला भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड म्हणून नाव देण्यात आले? तर आन्सर आहे टाटा समूह. लक्षात घ्या, टाटा समूहाची ब्रँड व्हॅल्यू अठ्ठावीस पॉईंट सहा बिलियन डॉलर आहे. ही मागील मूल्यांकनापेक्षा नऊ टक्के वाढ दर्शविते. ब्रँड व्हॅल्यूमध्ये वाढ डिजिटलायझेशन, ई कॉमर्स, इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिक वाहने आणि इलेक्ट्रॉनिक्सला कारणीभूत आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने फलंदाजी प्रशिक्षक आणि मार्गदर्शक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्यांचा जो बॅट्समन होता दिनेश कार्तिक यांची आता काय म्हणता येईल बॅटिंग कोच म्हणून नियुक्ती केली, कारण की आपल्याला माहीत असेल की जूनमध्ये त्यांनी रिटायरमेंट घेतली आणि त्याच्याच अगेन्स्ट रॉयल चॅलेंजर बँगलोरने त्यांना बॅटिंग कोच म्हणून नियुक्त आता केलं आहे. प्रसिद्ध खेळाडू भूपेंदर सिंग या रावत यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? ॲन्सर आहे फुटबॉलशी संबंधित होते. लक्षात घ्या, भूपिंदर सिंग रावत हे माजी भारतीय मिडफिल्डर होते जे त्यांच्या वेगासाठी ओळखले जात.
मैदानावरील त्यांच्या तत्परतेमुळे त्यांना स्कूटर हे टोपण नाव मिळाले. मलेशियामध्ये एकोणीसशे एकोणसत्तरच्या मर्दका स्पर्धेत रावत भारतीय फुटबॉल संघाचे भाग होते. नेक्स्ट, नुकतेच निधन झालेले आर संपंथन हे श्रीलंकेतील कोणत्या समुदायाचे आहेत? तर ते आहे तामिळ समूहाचे. लक्षात घ्या, श्रीलंकेचे ज्येष्ठ राजकारणी आणि मध्यम तामिळ नेते आर संपंथन यांचे वयाच्या एकोणव्या वर्षी रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. तामिळ नागरिकांसाठी शांतता, न्याय आणि प्रतिष्ठेसाठी ते आजीवन समर्पण म्हणून ओळखले जात होते. दोन हजार चारपासून त्यांनी तामिळ नॅशनल अलायन्सचे नेतृत्व देखील केले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारताचा पुढील उपसेना प्रमुख कोण असणार आहेत? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, lieutenant general N S Raja Subramani. तर लक्षात घ्या, लेफ्टनंट जनरल एन एस राजा सुब्रमणी ही भारताचे पुढील उपसेना प्रमुख होणार आहेत. ते लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांच्या जागा घेतील, जे जनरल मनोज पांडे यांच्या निवृत्तीनंतर पुढील लष्कर प्रमुख होतील. लेफ्टनंट जनरल सुब्रमणी हे सध्या लष्कराच्या मध्य कमांडचे प्रमुख आहेत. नेक्स्ट, कोणते राज्य सरकार लखीमपूर खेरी जिल्ह्यातील गोला गोकर्णनाथ येथे दोन हजार कोटी रुपयांचे बायोप्लास्टिक पार्क उभारण्याची योजना आखत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. लक्षात घ्या, उत्तर प्रदेश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली लखीमपूर खेरी येथे दोन हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीने बायोप्लास्टिक पार्कची स्थापना करत आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, पंचकुला येथे राष्ट्रीय आंतरराज्य वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या शंभर मीटर अडथळ्यांची शर्यतीत सुवर्णपदक कोणी जिंकले? ॲन्सर आहे ज्योती येराजी यांनी. लक्षात घ्या, ज्योती येराजी पंचकुला येथील राष्ट्रीय आंतरराज्य वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या शंभर मीटर अडथळा शर्यतीत तेरा पॉईंट झिरो सहा सेकंद वेळेसह सुवर्णपदक पटकावले. तर या पद्धतीने एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, लोकार्नो चित्रपट महोत्सवामध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला मिळणार आहे? ऑप्शन आहेत आमिर खान, सलमान खान, शाहरुख खान की रणबीर कपूर. या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.